उर्फ Pradnya Joshi. आणि मी आत्ताच एक लाईव्ह सेशन बंद केला, कारण मला वाटलं एका टॉपिकवर एका वेळेला एकच व्हिडिओ एका लाय टॉपिकवर झाला पाहिजे. तर मला आज दुसऱ्या एका टॉपिकवर बोलायचं आहे, पण त्याच्या आधी माझ्या चॅनलची माहिती की मी स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते, पुण्यात कुठे कुठे काय काय मिळतं टाकते, इथली रेस्टॉरंट, इथले हॉ बा बाहेर कुठे गेले म्हणजे जयपूर, राज जयपूर, जोधपूर, जैसलमेर, काशी, कुठेही मी गेले, लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर, जिथे जाते तिथले हॉटेलचे व्हिडिओ टाकते. नंतर रिसॉर्ट्सचे व्हिडिओज, रेस्टॉरंटचे व्हिडिओज, जिथे मी जाईन तिथले सर्व व्हिडिओज टाकते. मी काय खरेदी केली तर ते तुम्हाला टाकते. इन आयडिया ही आहे की तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन मिळावी आणि तुम्हाला जर त्याचा काही उपयोग होणार असेल तर तुम्हाला घरबसल्या तो उपयोग व्हावा. तर ते व्हिडिओ असतात. नंतर मी कुठे काय कुठे काय टाकते म्हणजे ते तो झालं. नंतर आई नावाची एक सिरीज आहे जिथे मी मुलांना जे उपयोगी पडतील असे बेसिक स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकले आहेत. आणि एक भातुकली आहे, नंतर अल्झायमर आणि अजून काय काय टॉपिक आहेत, पण माझे कुठेही तुम्हाला सर्च केले तर मिळणार नाहीत. तर बेस्ट म्हणजे तुम्ही माझ्या प्लेलिस्टला जाऊन ते व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला ते मिळतील. तर आज मला सांगायचं होतं की लॉकडाऊनमध्ये आपल्याला कळलंच आहे की किती अवघड आहे घरात नुसतं बसून राहणं. आणि लॉकडाऊननंतर पण बरेच लोक कुठे ना कुठेतरी पिकनिक करायला जात होते. तर माझा एक पिकनिक्स अँड ट्रिप्स नावाचा प्लेलिस्ट आहे आणि त्याच्यात मी तुम्हाला दिलेलं आहे की तुम्ही बिन अगदी बिन पैशाची पिकनिक पण कशी करू शकता. साधं गच्चीवर जरी जेवायला गेलो ना तरी आपला मूड एकदम बदलतो. आणि कधी संभाजीबागेत गेले किंवा घराच्या जवळ जी बाग असते तिथे जरी आपण जेवायला गेलो तरी आपल्याला मूड बदलतो. त्यामुळे बिन पैशाच्या पिकनिक्स तर मी खूपच दिल्या आहेत की जस्ट गाडी काढायची आणि ट्रिपला शेतात जायचं. आपल्या पुण्यापासून काही पन्नास साठ किलोमीटरवर गेलं की शेतं असतात, कुठल्याही शेतामध्ये जाऊन बसायचं आणि तिकडे तुम्ही डबा खाल्लात, बटाट्याचा रस्सा, किंवा तिकडे एक चूल घेतलीत, कॅम्पिंगला जायची एक डेकॅथलॉन किंवा ॲमेझॉनवरती ना एक स्टोव मिळतो, पोर्टेबल स्टोव, तो घेऊन तिकडे जाऊन कढईत पिठलं केलं, गाळणं घेऊन चहा वगैरे तिकडे जाऊन केला, तर ती फुकटातली पिकनिक पण मी सांगितलेली आहे. त्यामुळे मी नेहमी खर्चाच्याच गोष्टी सांगते असं नाही. मी बऱ्याच वेळा म्हणजे वर्षातनं पाच सात वेळा फुकटाची पिकनिक करते आणि मग एखाद्या वेळेस खर्च करून करते. तर मला असं वाटलं की माझ्यासारखे काही लोकं असतील की ज्यांना ना जग बघायची क्युरिओसिटी असते की काय चालतं जगात, कुठे लोकं राहतात, कशी राहतात, त्यांची घरं कशी असतात, त्यांची घराची रचना कशी असते, अशी उत्सुकता खूप लोकांना असते. आणि जे लोक नोकरी करतात, त्यांच्याकडे थोडेसे पैसे खिळ खुळखुळत आहेत, जे यंग मुली पण आहेत, तर तुम्हाला बघायचं असेल तर आज मी एका ऑफिसमध्ये गेले होते. आता आता तुम्ही म्हणाल की तुम्ही काय यांची जाहिरात करताय का? हो, मला माझे सबस्क्रायबर इतके कमी आहेत, मला कोण देणार आहे पेड प्रमोशन? मी पेड प्रमोशन वगैरे करत नाही, मी तुमच्यासाठी करते. आणि माझं एम आहे, माझा फोकस आहे तुम्ही, नॉट एक तर मला कोणी देणार नाही, दुसरं म्हणजे मा मला असं वाटतं तुम्हाला मला जे माहिती आहे ते सांगावं, म्हणून मी तुम्हाला हे सांगते. तर मी जरी एखाद्या इन्स्ट कंपनीचं नाव घेतलं तरी मला कोणीही ॲडव्हर्टाईज करायला सांगत नाही. मी तुमच्या ते श्रीपादवाले आज ज्यांचं उद्या मी व्हिडिओ टाकणार आहे, त्यांनी पण मला सांगितलं नाही आहे की या आणि आमच्यावर व्हिडिओ करा. मीच करते, कारण मला वाटलं की तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टींची माहिती द्यावी. तर मी तर यांच्याबरोबर गेलेलीच आहे स्वतः, त्यामुळे मी सांगू शकते. तर मी आज त्यांच्याकडे एका ऑफिसला गेले होते वीणा वर्ल्डच्या, तर त्यांच्याकडनं मला ब्रोशर त्यांचं मी घेतलं खास तुमच्यासाठी. आता ते वीणा वर्ल्डवाले ते म्हणतील की अहो आम्ही तर तुम्हाला नाही सांगितलं ॲडव्हर्टाईज करायला. तर पहिलाच डिस्क्लेमर की मला कोणीही काही सांगितलेलं नाही आहे, पण मी यांच्या ट्रिप्स केलेल्या आहेत आणि इव्हन केसरीच्या केलेल्या आहेत. तर काही लोक गिरिकंदनी पण करतात. तर वेगवेगळ्या ट्रॅव्हल कंपन्या असतात, तुम्ही ठरवायचं तुम्हाला कुठलं जायचं आहे. पण can you believe, या या अशा कंपन्यांमुळे काय झालं माहिती का, आपल्याला कुठलीही भाषा येत नसली ना तरी बघा हं, Europe, Western Europe, Northern Europe, Eastern Europe, नंतर मेडिटेरियन युरोप, माय गॉड, मला युरोपचे एवढे प्रकार आहेत हे पण नव्हतं माहिती. तर असं सगळं बघायला आपल्याला एका झटक्यात मिळतं. भाषा नसली येत तरी आपल्याला त्यांच्या कुठल्याही भाषा, Australia, New Zealand, South East Asia, Middle East Asia, Bhutan, Nepal, Far East Asia, America, Africa, Mauritius, Sri Lanka, oh my God. आणि भारतामध्ये चलो भाग भरो निकल पडो, बॅग भरो निकल पडो, Ladakh, Kashmir, Himachal, North East India, Sikkim, Madhya Pradesh, Rajasthan, North India, Gujarat, Odisha, oh my God, Kerala. So कुठेही तुम्ही जाऊ शकता. महाराष्ट्रात काय आहे बरं, customise packages available in Maharashtra. तर ज्या लोकांना अजूनही फिरायला गेले नाहीत पण खिशात पैसे आहेत, तर ते लोक अशा ट्रॅव्हल कंपन्यांमधनं कुठल्याही जा, केसरी आहे, वीणा वर्ल्ड आहे, गिरिकंद आहे, अजून कुठल्या मला माहीत नाहीत. म्हणजे तुम्ही गुगल मॅपवर बघा ट्रॅव्हल कंपनी, तर तुम्ही असं इथे बुक करू शकता. आणि यांच्या लेडीजच्या पण ट्रिप असतात, म्हणजे फक्त ओन्ली लेडीज. त्यामुळे जर एखाद्या काही बायका एकट्याच असतील आणि आयुष्यभर नोकरी केली आणि आता प्रॉव्हिडंट फंड वगैरे भरपूर मिळाला आहे पण कोणी बरोबर नाही, तर तुम्ही त्या अशा जाऊ शकता. नंतर रिटायर्ड लोकं जे आहेत, म्हणजे पंचावन्नच्या पुढची, तर त्यांची त्यांची सिनियर स्पेशल पण आहे, म्हणजे त्यांच्या स्पीडनी जातील. म्हाताऱ्या माणसांना जनरली भीती वाटते ना की आपल्याला काही अचानक काही झालं हेल्थ इश्यू तर आपण कसं काय कोण काळजी घेईल, तर ते यांचे लोकं असतात, त्यामुळे आपल्याला चिंता नाही करावी लागत. सो तुम्ही कुठेही जगभरात नुसतं डोळे मिटायचे आणि नाव काढायचं. पेरूमध्ये जायचं आहे, अर्जेंटिनाला जायचं आहे, चिलीमध्ये जायचं आहे, जिथे जायचं आहे तिथे तुम्ही यांच्याबरोबर जाऊ शकता. बरं, त्यांच्या कन कस्टमाइज्ड हॉलिडेज पण आहेत. म्हणजे काय, तर कस्टमाइज म्हणजे आपण नुसतं सांगायचं की अहो आम्हाला ना आठ दिवस स्पेनला जायचं आहे, तुम्ही प्लॅन करून द्या. मग ते आपल्याला विचारतात की कुठल्या देश कुठल्या गावातमध्ये जायचं आहे सांगा. ते नाही सांगितलं तर त्यांचं ते प्लॅन करून देतात. Readymade holidays, Jodhpur, Jaisalmer tent stay, Kerala आहे, दुबई विथ अबुधाबी, अशा कुठल्या कुठल्या ट्रिप्स आहेत. तर आय पहिली गोष्ट म्हणजे फुकटच्याच ट्रिप करा, पैसे घालवूच नका. दुसरं म्हणजे हल्ली गुगलवर सगळं अवेलेबल असतं, तर तुम्ही गुगलवरतीच प्लॅन करा तुमच्या ट्रिप्स. हल्ली तर मी काय करते, फ्लाईट तिकीट किंवा ट्रेनची तिकीट बुक, ट्रेनची तिकीट पण येत नसतील ना बुक करता, सरळ ट्रॅव्हल एजंट जवळचा पकडायचा, त्याला सांगायचं मला बाबा ट्रेनचं तिकीट काढून दे. तो थोडंसं कमिशन घेतो पण ठीक आहे ना, त्याला पण पोट आहे. विकत घ्यायचं, बिंदास जायचं. आम्हाला जायचं होतं रणथंबोरला. आता रणथंबोरला कसं जायचं कळतच नव्हतं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं इथून तुम्ही मुंबईला जा, मग मुंबईवरनं तुम्ही रणथंबोरची ट्रेन घ्या. मग त्यांनी काढून दिलं, मग आम्हाला काही प्रॉब्लेमच नाही आला. तर मुद्दा हा आहे की जिथे कुठे जायचं आहे आयुष्यात कधी फर्स्ट क्लासनी नसाल गेला, म्हणजे जे आपल्याला परवडेल ते. हां, आता मी काय विमान नाही विकत घेऊ शकत, पण मी विमानात बसू तर शकते. तसंच ज्यांना कोणी ट्रेनमध्ये अजून बसलं नाही फर्स्ट क्लासमध्ये किंवा ए सी टू टायरमध्ये, तर तुम्ही तसं एक मज्जा म्हणून करू शकता जर थोडेफार पैसे साठलेले असतील तर. जे काय आपल्याकडे आहे त्याच्यापेक्षा थोडंसं एक वरच्या लेवलला जाऊन बघायचं काय चालतं तिकडे. आणि केल्याने देशाटनं किंवा केल्याने काय म्हणतात ना प्रवास, आपला अनुभव वाढतो, एक्सपिरियन्स वाढतो, आपल्याला खूप जगात काय काय चालतं बघायला मिळतं. तर कुठे कुठे जाऊ शकता तुम्ही. तर तुम्ही यांच्या टिप्स मला वाटलं की तुम्हाला सांगायला पाहिजेत की आता जून जुलैमध्ये ट्रिप्स असतील, आता काही ट्रिप आहेत, आता एक जपानची ट्रिप आहे. काय काय पैसे भरपूर लागतात, पण आता हल्ली बऱ्याच बायका अशा आहेत ज्या माझ्या वयाच्या आहेत आणि ज्यांचे पैसे साठलेले आहेत, जे आय टीमध्ये आहेत त्यांच्याकडे पण पैसे असतात. जायचं असेल कुठे जपान बघायला किंवा कुठे युरोपमध्ये ऑस्ट्रिया बघायचं आहे किंवा स्वित्झर्लंड, काहीतरी क्युरिओसिटी असते ना माणसाला की मला हे एकदा तरी आयुष्यात बघायचंच आहे, कुठलंही भारतातलंही असेल मग ते. तर हल्ली बायकांना सुद्धा हा प्रश्न राहिलेला नाही आहे की मी कशी जाऊ, नवरा येत नाही आहे, त्याला बोर वाटतंय हे सगळं, it's to logical, हरकत नाही, मी जाते माझी मी एकटी विमेन स्पेशलला. तर अगदी कुठल्याही तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही राहत असा, अशा लेडीज टूर असतात ना, त्या तुम्ही जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला मैत्रिणी पण मिळू शकतात. नंतर सिनियर सिटीजनची मी एकदा आईवडिलांना घेऊन गेले होते, त्यांची ती धीम्या चालीनी चालते, म्हणजे त्यांच्या पेसनी असते. कारण आता मलाही असं वाटतं की दुपारी थोडं एक दोन तास लवणलं तर बरं होईल, म्हणजे मग फ्रेश होते मी संध्याकाळी, तर मग म्हणजे पडलं तर बरं होईल, झोपलं तर बरं होईल, जरा आडवं झालं तर बरं होईल. तर तसं तशा पेसच्या म्हणून त्या सिनियर सिटीजनच्या ट्रिप्स आहेत, त्याच्यात जास्त चालावं नाही लागत किंवा जास्त स्पीडनी नाही सगळं करावं लागत, हळूहळू हळू सगळं केलं जातं. तर आपल्या हव्या त्या ट्रिप्स तुम्ही करू शकता, थोडंसं बदल पण होतो. आणि जगात या सगळ्या ट्रॅव्हल कंपन्यांनी काय फायदा दिला म्हणजे भाषा आली नाही तरी चालते, जगात फक्त डोळे मिटायचं आणि त्या देशावर नाव ठेवायचं की ते तिकडे घेऊन जातात. तर हे त्यांचं खरंच कौतुक आहे. मी केसरीची दोनदा तीनदा टूर केली आहे, वीणा वर्ल्डनी पण मी थायलंड बघितलं आहे. आता काही लोकं म्हणतील की आम्हाला अशी प्लॅन टूर आवडत नाही, पण मला त्या पण आवडतात आणि मला स्वतःच्या प्लॅन करायला पण आवडतात.
तर ज्यांना मराठी खाणं हवं आहे किंवा आपलं देशी खाणं हवं आहे त्यांनी तर अशा टूरमधनं गेलंच पाहिजे. प्लस जेव्हा चिंता असते ना की आपण दोघंच जातोय, जर काही एकाला झालं तर दुसरा कसा हँडल करेल, तर तेव्हाही याच्यातनं गेलेलं बरं असतं. यंग वयात असं जायला मजा येते. तर तुम्ही जायचं असेल तर जा. तर मी जस्ट एक आठवण करायला मला एक ब्रोशर सापडलं, तुमच्यासाठी मी घेऊन आले आणि मला वाटलं की तुम्हाला सांगायला पाहिजे, कारण मी स्वतः अशा ट्रिप्स खूप केल्या आहेत, त्यामुळे मला हे आवडतं. मी राजस्थानची ट्रिप यांच्या वीणा वर्ल्डतर्फे गेली होती. नंतर केसरी, तेव्हा केसरी होतं दोन हजार सहा सात, तेव्हा मी युरोप केलं होतं एकदा योगेश आणि अनिश आणि एकदा आईवडिलांबरोबर, असं दोन हजार सहा आणि सातमध्ये गेलो होतं. आणि थायलंड मला वाटतं दोन हजार पंधरामध्ये मी वीणा वर्ल्डनी गेले होते. तर मी गेलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की एक पैसा खर्च करावा लागत नाही. एकदा त्यांना जे पैसे दिलेत ते दिले की दिले, मग पुढे आपल्याला काही आपण शॉपिंग करतो ते वेगळं. पण अशी पण तुम्हाला जर मजा करायची असेल तर जरूर जा. आणि एकट्या बायका असतील तरी अजिबात काही विचार करू नका. विमेन स्पेशल असतात, त्यांच्या ब्रोशरवर लिहिलेलं आहे की जिथे लाल ठिपका आहे त्या विमेन स्पेशल आहेत. तर भारतात पण त्या विमेन स्पेशल खूप ट्रिप्स आहेत आणि बाहेर पण आहेत. बेस्ट ऑफ स्पेन नऊ दिवसाची ट्रिप आहे योगेश.
चला.
नाही, बायकांची आहे फक्त. बेस्ट ऑफ इजिप्त पण आहे. ओके ओके.
मग जा.
तर अशा सगळ्या ट्रिप्स आहेत, तर हे सगळं करा. आता उद्या माझे दोन तीन व्हिडिओ येतील, कारण मी ऑलरेडी बहीण अमेरिकेतनं जायला निघाली तेव्हा गुळाची पोळी, नंतर वांग्याची भरलं वांगं असं केलं होतं. तर ते तुम्हाला मी टाकेन उद्या व्हिडिओ. शॉर्ट केला आहे मी तो, सव्वा तासाचा व्हिडिओ मी दहा पंधरा मिनटाच्या आत केला आहे. नंतर हे पितळ्याच्या दुकानाचा पण येईल आणि अजून एक कसला तरी एक आहे. हां, काल मी फ्लॉवर बटाटा भाजी राहुलसाठी केली होती, तर त्याचा मी व्हिडिओ असाच गप्पा मारता मारता काढला आहे. कारण मयू मधुरा मला विचारत होती तुम्ही रस्सा कसा करता, तर मी काल करणारच होते म्हणून मी तो पण रेकॉर्ड केला आहे आणि तो मी आता उद्या टाकेन. तर उद्या माझे व्हिडिओ बघा आणि तुम्ही जे भरभरून रिस्पॉन्स देताय, कमेंट्स करताय, तुम्हाला व्हिडिओ आवडतायत त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. तसंच परत एकदा रिमाइंडर, अठ्ठावीस तारखेला जानेवारीच्या दोन हजार चोवीसमध्ये N C P A Mumbai south बॉम्बेमध्ये dance programme आहे सहा ते आठ, ट्रेडिशनल कथक डान्स. तर जे कथकप्रेमी आहेत किंवा क्लासिकल डान्सप्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती. नंतर तरुण मुली ज्या पुण्यात राहतात पण ज्यांना डान्स शिकायचा आहे तर त्या पण तिकडे जाऊन बघू शकतात आणि मग परत येऊन इकडे माझ्या बहिणीकडे शिकू शकतात. हॅलो मोहम्मद. चला तर मी हा व्हिडिओ इथेच संपवते आणि पुन्हा भेटू असेच जेव्हा मला जमेल तसे. चला बाय, सी यू.